फोंडा येथे सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवात जगभरातून 20,000 भाविकांचा सहभाग. हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रेरणा घेऊन कार्यरत होण्याचे राजू यादव यांचे आवाहन. सनातन राष्ट्रध्वजाचे ऐतिहासिक आरोहण, कल्पवृक्ष आणि कामधेनूचे चित्र ठरले आकर्षण.
सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या 83व्या जन्मोत्सवानिमित्त आणि सनातन संस्थेच्या रौप्यमहोत्सवी वर्षाच्या औचित्याने गोव्यातील फोंडा येथे आयोजित सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाला भारतासह जगभरातील 23 देशांमधून आलेल्या 20,000 भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. हा महोत्सव 17 ते 19 मे या कालावधीत फर्मागुडी येथील इन्फिनिटी मैदानावर होत असून हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रेरणा आणि ऊर्जा घेण्यासाठी जगभरातून साधू संत, हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी आणि हिंदू धर्मप्रेमी या ठिकाणी दाखल झाले आहेत. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले, हा महोत्सव म्हणजे हिंदू राष्ट्र स्थापनेची नांदी असून जगभरातील हिंदूंनी इथून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी कार्यरत व्हायला हवे. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या हस्ते सनातन धर्माच्या ध्वजाचे ऐतिहासिक आरोहण करण्यात आले. यावेळी त्यांच्या आध्यात्मिक उत्तराधिकारी सौ बिंदा सिंगबाळ, सौ अंजली गाडगीळ यांच्यासह सनातनाच्या संतांची वंदनीय उपस्थिती होती. या क्षणी उपस्थित हजारो भाविकांनी सनातन हिंदू धर्माचा विजय असो, जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. ध्वजाचे वैशिष्ट्य म्हणजे हा केशरी रंगाचा आध्यात्मिक स्वरूपाचा धर्मध्वज असून त्यावर कल्पवृक्षाच्या खाली कामधेनूची प्रतिमा आहे. दोन्ही प्रतिमा समृद्धी, संरक्षण आणि श्री विष्णूच्या वरदहस्ताचे प्रतीक असल्याचे उपस्थितांचे विशेष आकर्षण ठरले आहेत. या प्रसंगी अफजल खान वधाचा भव्य फलक आणि शिवकालीन शस्त्राचे प्रदर्शन भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरले आहे. या महोत्सवाला कोल्हापूर जिल्ह्यातून 1,500हून अधिक हिंदू धर्मप्रेमी सहभागी झाले आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.